शेतकऱ्यावर राजकारण चालू आहे, पण शेतकऱ्याचा कोणी वाली नाही. कारण वाली नाही, शेतकऱ्यांना स्वतः सक्षम होण्यासाठी शेतकऱ्याचा असूडचा अभ्यास करायला पाहिजे, तेव्हा शेतकरी सक्षम होऊ शकते. हे तम राजकारणाच्या माध्यमातून शेतकरी हा सक्षम होऊ शकत नाही. तमाम शेतकऱ्यांना अगर असूड वाचला असती ना, अभ्यास केला असती ना, तशी आज परिस्थिती भारताची अशी नसती. कारण त्या असूडमध्ये आहे का शेतकऱ्यांनी काय केल्या पाहिजे, शेतकऱ्यांना कशी डिमांड केल्या पाहिजे, शेतकऱ्यांना कोणतं उत्पादन केलं पाहिजे, ते जीवन जगण्याच्या पासून तर मरण्यापर्यंत त्या औषध तयारी उत्पादन आणि त्या आसूडमध्ये आहे, त्या आसूडचा अभ्यास केला नाही शेतकऱ्यांना, म्हणून आज परिस्थिती अशी झाली.
क्या कहते हैं अंधेरी रातों में।
धानाला सरकारी त्या नियमानुसार आता बावीसशे वीस रुपये हो जी
खासदार आहेत, तुम्ही निवडून दिलं तर त्या- त्यांचं काही मेसेज तुम्हाला आंदोलनाविषयी?
ना, सरकारचा तो असा अधिवेशन वगैरे झाल्या, त्या त्याचे जे आश्वासन होते, जो अजेंडा होता तो पक्षाचा सरकारचा जो अजेंडा होता जाहीरनामा, त्या जाहीरनाम्याच्या विषयी सविस्तर चर्चा करून सर आम्हाला आंदोलन छेडावं लागेल.
हा हा त्याच्यानं फायदा होईल.
हा, माझ्याकडे स्वतःची शेती आहे पाच एकर आणि मी लीजवर करतो वीस एकर, पंचवीस एकर
हा, पंचवीस एकर. आता उन्हाळ्यामध्ये काय काय होतं शेतामध्ये?
मी धानच पेरतो.
हा,
हा,
तर धानाला का रेट किती आहे?
धानाला रेट सरकारी त्या नियमानुसार आता बावीसशे वीस रुपये रेट आहे
आता मागे तुम्ही धान पिकवलं पावसाळ्यामध्ये, तुम्हाला बोनस भेटला का?
ना. बोनस वगैरे नाही मिळणार, पण बोनसापेक्षा नाही का धानाला चांगला नाही का तीन हजार रुपये रेट पाहिजे.
हा,
हे बोनसची भानगडी देता कामा नये. लोक आश्वासनावर जगत नाही. त्या धानाचा जो उत्पादन केला त्याचा लागत खर्च, लागवड खर्च आणि उत्पादन खर्च याच्यामध्ये तफावत आहे.
सरसकट तीन हजार रुपये पाहिजे.
हा, सरसकट तीन हजार रुपये पाहिजे, बोनस देता कामा नये.
तर मला सांगा, आता ही आता योजना तुम्ही कार्यकर्ते आहात, तर तुम्हाला वरिष्ठाकडून जे काँग्रेसचे अध्यक्ष आहेत माजी नानाभाऊ पटोले आमदार आहेत, खासदार आहेत, तुम्ही निवडून दिलं तर त्यांचं काही मेसेज तुम्हाला आंदोलनाविषयी?
हा हा हो जी.
आंदोलन करायला पाहिजे.
ना आंदोलन बघू ना आता सरकारचा तो असा अधिवेशन वगैरे झाल्या, त्या त्याचे जे आश्वासन होते, जो अजेंडा होता तो पक्षाचा सरकारचा जो अजेंडा होता जाहीरनामा, त्या जाहीरनाम्याच्या विषयी सविस्तर चर्चा करून सर आम्हाला आंदोलन छेडावं लागेल.
हा हा त्याच्यानं फायदा होईल.
हा, कारण तो अजेंडा राहते तो पक्षाचा, त्या पक्ष त्या अजेंड्याच्या विरोधात आम्ही विरोधी पक्षाच्या माध्यमातून कोर्टात जाऊ त्या अजेंड्याच्या विरोधात.
हा, तर मला सांगा, मग शेतकऱ्यांना जागरूक करायचं आहे, त्याविषयी तुमचं काय मत आहे?
पहा, शेतकऱ्यांना जागृत करण्याचा प्रयत्न तमाम नाही का अठराशे सन अठराशे पासूनच चालू आहे. शेतकऱ्याला जागृत करण्याचे काम महात्मा ज्योतिबा फुलेने सांगितला, शेतकऱ्याचा सूर दिला.
म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले आसुड आसुड पासूनच सुरू आहे पिळवणूक.
हा,
तर सरकार लई आहे महाराष्ट्रामध्ये, तर शेतकऱ्यांचं भलंच नाही झालं, याविषयी काय म्हणणं म्हणणं आहे तुमचं?
अरे इकडे बाहेर राजकारण फक्त शेतीवर शेतकऱ्यावरच करत असतात ना तमाम.
अच्छा,
जो भी राजकारण करतात तर शेतकऱ्यावर करतात. तमाम मेरे शेतकरी बंधू म्हणतात.
राजकारण चालू आहे, पण शेतकऱ्याचा कोणी वाली नाही. कारण वाली नाही, शेतकऱ्यांना स्वतः सक्षम होण्यासाठी शेतकऱ्याचा असूडचा अभ्यास करायला पाहिजे, तेव्हा शेतकरी सक्षम होऊ शकते. हे तम राजकारणाच्या माध्यमातून शेतकरी हा सक्षम होऊ शकत.
कसे होते हरिभाऊ कोहळे, काँग्रेसचे युवा कार्यकर्ते. मी धनंजय चव्हाण.